कोळसा येथे शिवपुराण कथेची सांगता. कोळसा येथे दिनांक 13 ऑगस्ट 2025 पासून श्रावण मासानिमित्त हरिनाम सप्ताह व शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहानिमित्त नामांकित महाराजांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शिवपुराण कथावाचक हरिभक्तपरायण श्री सोपान महाराज मुंडे हे होते. तसेच आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी कथेचे सांगतेनिमित्त हरिभक्तपरायण श्री सोपान महाराज मुंडे यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी कीर्तनास विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष श्री भास्करराव रामराम बेंगाळ साहेब, उपाध्यक्षा श्रीमती आनंदिताई भास्करराव बेंगाळ, सचिव अंकुशराव रामराम बेंगाळ तसेच गावकरी मंडळी व परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते. शिवपुराण कथा व सप्ताह संपन्न होण्यासाठी कोळसा येथील सर्व गावकरी मंडळींचे मोलाचे सहकार्य लाभले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.